जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Samarth Career Academy च्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, काही विद्यार्थी पहिलेच वेट करत होते, मी 2 मिनिटं लेट झालो, त्याबद्दल क्षमा असावी. <clears throat> भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल चालू झाले होते, मेसेज पण चालू झाले, म्हणून मला असं वाटलं की नाही, मेन विद्यार्थ्यांच्या जवळ काही कुठल्या गोष्टी कमी आहेत या विषयावर बोलणं गरजेचं आहे. कारण सध्या भरपूर विद्यार्थी कन्फ्युज आहेत की नाही माझ्याकडे हे कमी आहे, माझ्याकडे ते कमी आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, मेन वनरक्षकच्या DOCUMENT व्हेरिफिकेशनच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला ऑटोमॅटिकली समजून जाईल की तुमच्याकडे काय कमी आहे आणि काही कुठल्या गोष्टी कमी असल्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकते आणि कुठल्या गोष्टी तुमच्या जवळ संपूर्ण जर असेल तुम्हाला प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे व्हिडिओ हा बिलकुल आखरीपर्यंत पहा आणि जर या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो, कारण याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी, अपडेट करण्यासाठी आम्ही बिलकुल सज्ज असतो. परंतु जे विद्यार्थी आमचे सबस्क्रायबर असतात तर त्यांना ते ऑटोमॅटिकली पोहोचून जातं, त्यांना सर्च करायची गरज नसते. बघा विद्यार्थी मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांच्या जवळ जे DOCUMENT मध्ये ना भरपूर अडचणी आहेत, पण त्यांना सध्या माहीतच नाही आहे की बघ हे या गोष्टीमुळे माझ्याकडे अडचण येऊ शकते म्हणून. पण आणि ते बिलकुल असे कुणा कुणा मित्रांकडे शेअर करत आहेत किंवा त्यांच्या सोबत त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये जर काही लोक आहेत त्यांना ते सांगत आहेत की माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, मला प्रॉब्लेम येऊ शकते का. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टी तुमच्याकडे नाही आहे तर तुम्हाला प्रॉब्लेम येणारच. आनंद आहे, देवेंद्र ऍडमिट कार्ड नाही आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी याच्या पहिले जो व्हिडिओ बनवला होता एक डॉक्युमेंटचा बनवला होता, डॉक्युमेंटवर आणि तो बिलकुल सविस्तर बनवला सांगितला होता की बघ हे डॉक्युमेंट आपल्याला पाहिजे. मला असं वाटलं की नाही हा सर्व विषय तुमच्या लक्षात आला असेल, परंतु काही विद्यार्थ्या वनरक्षकची सेटिंग आहे का हा काय प्रश्न विचारला हर्षल राऊत. असे फालतू प्रश्न विचारू नका. आलं लक्षात? तुम्ही मेहनत करा, स्वतःच्या याच्यावर लक्ष द्या. आलं लक्षात? बघा, मला मेन असे काही फालतू तुम्ही विषय याच्यासमोर टाकता तर मला माझं मन थोडं डायव्हर्ट होते. मला मेन विषयावर बोलत आहे की विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत होते ती गोष्ट आलेली आहे. त्यानंतर ग्राउंडचा पण विषय आलेला आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला सर्व गोष्टी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, जर काही विद्यार्थ्यांच्या जवळ आता मी तुम्हाला बेसिक सांगतो, काही विद्यार्थ्यांजवळ 10वीचे मार्क्स आणि बोर्ड सर्टिफिकेट ओरिजिनल नाही आहे, फक्त डुप्लिकेट आहे. अशा विद्यार्थ्यांना 100% प्रॉब्लेम येणार. बाकी तो तुमचा विषय आहे, ते तुम्हाला कुठून आणायचं किंवा कुठून नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांना ST विद्यार्थ्यांना व्हॅलिडिटी मागितलेली आहे, जर ओके बघा हर्षल, हा घोटाळा काय होत आहे आणि काय होत नाही हे मला काय माहित नाही सध्या. हर्षलने मेसेज टाकला तुमच्या सर्वांच्या समोर की सर घोटाळा होत आहे. अरे अजून तर भरती चालूच झाली, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहे, परत फिजिकल बाकी आहे, आणि कसे काय तुम्ही सांगता घोटाळा होत आहे? तुम्हाला कोण कॉल केला किंवा तुमच्यासोबत असं काय होत आहे? तर मला काही माहित नाही हा विषय, कारण माझ्या हिशोबानं तरी सध्या ज्या गोष्टी आहेत त्या क्लिअर आहेत, त्या अशी निगेटिव्ह गोष्टीकडे लक्ष देऊ नका. स्वतःचे मार्क पहा तुम्ही, मार्कमध्ये काही घोटाळा झालेला नाही, तुम्हाला क्लिअर समजलाय की मला मार्क्स किती आहे, आता कशाचा घोटाळा? बाकी ते तुमच्यावर डिपेंड करते, मला काही या विषयावर जास्त बोलायचं नाही आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला 25 विद्यार्थी जुडलेले आहेत, टाइम जास्त म्हणजे 9:30 असून सुद्धा एवढे जुडले आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कुठे कुठे प्रॉब्लेम येऊ शकतात आणि त्यासाठी काय करावं हा माझा मेन मकसद होता आणि मेन मकसद आहे. <clears throat> त्यामुळं बघा राहिला विषय मी तुम्हाला पहिले डॉक्युमेंटचं बोलत आहे, नंतर ग्राउंडच्या फिजिकलच्या टाइम बद्दल बोलत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता मी हे तुमचे जे मेसेज आहे ना हे सध्या वाचणार नाही आहे, ते नंतर मी तुम्हाला रिप्लाय करेन या विषयावर. आलं लक्षात? तर विद्यार्थ्यांना बघा, सगळ्यात पहिले काही विद्यार्थी असे 10वीची मार्कशीट ओरिजिनल नाही आहे, मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकते. त्यानंतर आला विषय, तुमच्याकडं कास्ट सर्टिफिकेट नाही आहे, काही विद्यार्थ्यांकडे कास्ट सर्टिफिकेट त्यांनी काढलेलंच नाही आहे आणि त्यांना कास्ट सर्टिफिकेटची आवश्यकता आहे. तर तुमच्याकडे जर कास्ट सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही अपात्र होऊ शकता. कारण सध्या कसं माहित आहे का, सर जन्माचा दाखला नसेल तर TC चालेल का? जर जन्माचा दाखला मागितला तर जन्माचा दाखलाच ते विचारतील, कारण प्रत्येकाचा एक खान आहे की सर मला जन्माचा दाखला द्या, आधार कार्ड द्या. आणि बघा भरपूर विद्यार्थ्यांमध्ये काय झालं माहित आहे का, आतापर्यंत विद्यार्थी झोपलेले होते, त्यांनी स्वतःच्या डॉक्युमेंटवर लक्षच दिलं नाही, प्रत्येक डॉक्युमेंटवर स्पेलिंग मिस्टेक झालेला आहे. स्पेलिंग मिस्टेक हे तुमच्या गव्हर्नमेंट जॉबच्या कुठल्याच विषयावर हे चालत नसते. स्पेलिंग मिस्टेक जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये असेल तुम्ही सध्याच ते क्लिअर करा, वेळेवर तुम्हाला चान्स मिळणार नाही स्पेलिंग मिस्टेकचा. आता कसं आहे, मी तुम्हाला एकच सजेस्ट करू शकतो, सर नाही आता मी एवढ्या लवकर करू शकत नाही, तर अफिडेव्हिटवर करा. जर तुम्ही जॉईनिंगच्या वेळेस तरी बी ते क्लिअर झाल्याच्या शिवाय तुम्हाला जॉईनिंग मिळणार नाही. परंतु माझ्या हिशोबाने ते तुम्हाला तिथं जो प्रेझेंट अधिकारी कसा आहे त्या अधिकारावर डिपेंड करते की तुम्हाला आतमध्ये एंट्री द्यायची, अदरवाईज न द्यायची. ST कॅटेगरीला कास्ट व्हॅलिडिटी 100% लागणार, त्यामध्ये काही डाऊट नाही. जर गव्हर्नमेंटनं तो नियम बनवला तर बनवला, जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर तुम्हाला अपात्र जागेवर करू शकतात, कारण त्यांनी तो मेसेज ऑलरेडी महाराष्ट्राच्या समोर दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही काही ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. काही विद्यार्थ्यांनी असं टाकलेलं आहे की बा माझ्या एका डॉक्युमेंटमध्ये आनंद आहे, माझ्या वडिलांचं नाव, दुसऱ्या डॉक्युमेंटमध्ये आनंद कुमार आहे, आनंद राव आहे, हे असं चालणार नाही. ते सर्व डॉक्युमेंटला तुमच्या सेम डॉक्युमेंटला असणं गरजेचं आहे. काही विद्यार्थ्यांच्या म्हणजे या गोष्टीमुळे तुम्ही अपात्र ठरू शकता. काही विद्यार्थ्यांच्या जन्मतारीखमध्ये घोटाळा झालेला आहे.
बघा, मी या विषयावर बोलत आहे. मेसेज अजय गवईने टाकलेला आहे, सर 1 वाजता DOCUMENT VERIFICATION आणि 3 वाजता ग्राउंड. बघा, जर तुमची प्रॅक्टिस ठीक आहे, 3 वाजता जर ग्राउंड आहे तुमचं एकट्याच थोडी होणार आहे, सर्वांचंच होणार आहे ना. तर याचा इफेक्ट मी समजू शकतो. जर तुमचं 12 वाजता, 2 वाजता, 3 वाजता जर ग्राउंड घेतलं तर याचा इफेक्ट तुमच्या एकट्यावरच नाही, सर्वांनाच होणार आहे. आलं लक्षात? त्यामुळे मार्किंग मध्ये जे काही डिले होणार आहे ते सर्वांचंच होणार आहे. जे जगात होते ते आपलंच होते. त्यामुळे एकट्याला डोकं लावायची गरज नाही आहे. प्रॅक्टिस करा आणि आता तरी तुम्ही कधी दुपारून पण प्रॅक्टिस करा, 12-1 वाजता, 2 वाजता तुम्ही करून पहा, कारण हीच पोझिशन तुमच्यासमोर येणार आहे. सगळे 9, 10, 11 वाजतील DOCUMENT VERIFICATIONला, नंतर तुम्हाला ग्राउंडला त्याच दिवशी दुपारी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला ग्राउंडचा मौका मिळू शकते. आलं? आता मेन मला या विषयावर बोलायचं, तुमच्या MISTAKE कुठे कुठे आहेत, तुमच्या MISTAKE सांगतो मी तुम्हाला. तुमच्या जन्मतारीखमध्ये MISTAKE आहेत, जन्मतारीखमध्ये MISTAKE आहेत तुमच्या, म्हणजे तुमच्या आधार कार्डवर वेगळी जन्मतारीख आहे, टीसीवर वेगळी जन्मतारीख आहे, मार्कशीटवर वेगळी जन्मतारीख आहे. हे असं कसं चालणार बरं, तुम्हीच सांगा. हा, हे असं अजिबात चालणार नाही. हा डोक्यातून तुम्ही विषय काढून टाका. तुम्हाला असं वाटत असेल की नाही बा आपण त्यांना ते अफिडेव्हिट वगैरे करून देऊन ते अलग अलग जन्मतारीख असं असलं तर तुम्हाला डायरेक्ट अपात्र केला जाईल, तुम्हाला ग्राउंडला मोका मिळणार नाही. आलं लक्षात? हे बाकी आता तुम्ही बघा. 11 राहिला विषय कुणाच्या जन्मतारीखमध्ये आपल्या सॉरी टीसी मध्ये आणि बोर्ड सर्टिफिकेट नाव अलग अलग आहे, म्हणजे वडिलांचं स्वतःचं नाव पण पवन पवन कुमार काय असं मला भरपूर कॉल येतात, असं सुद्धा चालणार नाही. तुम्ही आता चेंज करा. जर तुमच्यानं चेंज होत नसेल तर माझ्या शुभेच्छा आहेत तुमच्यासोबत, परंतु तिथं तुम्हाला कोणी वाचू शकणार नाही. जर आला विषय त्यांची जास्तीत जास्त हे टार्गेट आहे की कपात जास्त झाली पाहिजे, कारण एवढे तुम्हाला माहिती आहे एका एका व्हॅकन्सीवर किती फॉर्म पडलेले आहे. जेवढ्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची कपात जास्त झाली तेवढं कमी हेडक आहे हाईट मापायला, चेस्ट मापायला, त्यामधून जास्तीत जास्त विद्यार्थी कट झाले तर तेवढं हेडक कमी होऊन जाते ग्राउंडला. आलं लक्षात? आणि ग्राउंडमध्ये तुम्हाला माहिती आहे की टायमिंग मध्ये काय कंडिशन आहे, तर त्यामुळे जर फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या समोर कट ऑफ म्हणजे विद्यार्थ्यांना कट करायचं जे सिस्टम आहे तर त्यामध्ये त्यांच्याकडे हे वेळ नाही की मला असं वाटलं आणि ते माझं असं झालं होतं, माझ्या वडिलांकडून चुकी झाली होती. बघा, काही काही विद्यार्थ्यांची अशी कंडिशन झाली आहे की फॉर्म भरताना तो मेल आहे त्यांना फिमेल टाकला, काही विद्यार्थ्यांनी तो मेल आहे त्यांना फिमेल टाकलाय, त्याला सर्व जे मेसेज आले ते फिमेलचे आले आहे. हा, तर हे पूर्ण रॉंग झालेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही क्वालिफाय होऊ शकणार नाही, तुम्ही अपात्र ठरू शकता. बघा तुम्हाला काय चेंज करायचं आणि काही नाही. काही विद्यार्थ्यांच्या स्पेलिंग MISTAKE मध्ये जे काही भरपूर प्रॉब्लेम आहे ना, स्पेलिंग MISTAKE तुम्ही क्लिअर करू शकता. हा लक्षात? जागा वाढतील का हे मला माहित नाही, पण सध्या तरी अंदाज आहे की जागा वाढणार नाहीत. आलं लक्षात?
काही ठिकाणचं लगेच ग्राउंड होणार आहे, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर लवकर झालं तर त्या दिवशी ग्राउंड होऊ शकतं आणि दुसऱ्या दिवशी ग्राउंड होणार आहे. परंतु काही ठिकाणी मला आज कॉल आले होते की बाकी तिकडे नाशिक साईडनं कोणतरी ते बोलतात की नाही तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आणि हाईट आणि चेस्ट होणार, नंतर काही दिवसानंतर फिजिकल होणार. तर माझ्या हिशोबानं हा मेसेज रॉंग आहे. कोणी दिला तो मला माहित नाही, पण त्यांचा समोर नाही नंतर तुम्हाला मेसेज येईन, नंतर मेल येईन, परंतु हा मेसेज रॉंग आहे. तुमचं जसं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं तसं लगेच तुमचं ग्राउंड होणार आहे. आलं लक्षात? काही विद्यार्थ्यांची आता 12वीची मार्कशीट हरवली आहे, 10वीची मार्कशीट हरवली, हे आपल्या सागरनं, सागर तारू 12वीची मार्कशीट हरवली आहे, तर तुम्हाला ते मार्कशीट बोर्डमधून जाऊन आणावी लागल. आलं लक्षात? नाहीतर तुम्ही जर हा बहाणा तिथं मारू शकत नाही की माझी 12वीची मार्कशीट हरवली आणि 10वीची मार्कशीट हरवली. जर तुम्ही मार्कशीट आणि डॉक्युमेंट जर हरवलं तर तुम्ही नोकरी जॉईन करायचे स्वप्न कसे काय पाहता? हा प्रश्न विचारणार की समोरचा अधिकारी 100% विचारणार आहे. आता त्यामुळे विद्यार्थ्यांना अजून आपल्याकडे वेळ आहे, तुम्ही कोशिश करा. तुमच्या जास्त मिस्टेक आहे स्पेलिंग मिस्टेक मध्ये, आणि हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांचं स्पेलिंग मिस्टेक आहे त्यांना तुम्ही आउट करा. वेळेवर तुम्ही काय कराल, म्हणून कोशिश करा तुम्ही की स्पेलिंग. आता बघा ते म्हणतात रात्रीचा गोंधळ काय मला तो डायलॉग येत नाही, रात्रभर रामायण झाला आणि सकाळी विचारतात बघ रामाचं हे काय, 80 मार्क्स असणाऱ्यांना काही चान्स आहेत का सांगा बरं. मी काय त्यांचं नाव घेतो बिचाऱ्यांचं, ईश्वर झिरपे, ईश्वर झिरपे. आता हा प्रश्न तुम्ही कसाच विचारला? अरे 100 ठिकाणी पूर्ण झालेला आहे की 54 वाल्यांना वरच्या सर्वांना मार्क्स टाइम मिळणार, आणि तुम्ही असं कसं काय प्रश्न विचारता मला समजत नाही. हा ईश्वर काय ठीक आहे बा. चला बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिले मला चालू याच्यात तुम्ही कॉल करू नका प्लीज, कारण मी कोणाचा फोन उचलू शकत नाही. आलं लक्षात? कॉल आला ना तर माझं थोडं डिस्टर्ब होऊन जाते. लाईव्ह सेशन आहे, याच्यामध्ये कोणाचा कॉल उचलला तुमचं पूर्ण लाईव्ह सेशन कट होऊन जाईल. आपल्याला 49 विद्यार्थी जोडलेले आहेत या 9:30 वाजता पण. बघा विद्यार्थी मित्रांनो, माझा आज तुमच्या समोर कॅमेऱ्याच्या समोर येण्याचा मेन उद्देश बघा, प्लीज मला तुम्ही कॉल करू नका हो, की तुमच्या डॉक्युमेंटमध्ये भरपूर कमी आहेत त्या पहिले तुम्ही 100 वेळ चेक करा. वेळेवर तुमची कोणी गोष्ट ऐकणार नाही आणि वेळेवर तुम्हाला मोका मिळणार नाही, डायरेक्ट गेटच्या बाहेर काढून देण्यात येईल. त्यामुळे आताही वेळ आहे, तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही जे स्पेलिंग मिस्टेक आहे ते क्लिअर करा. ज्याचे डॉक्युमेंट हरवले असतील, जळले असतील, फलाना काय वाहून गेले असतील पुरात, हे कारण तिथं चालत नाहीत. तुम्ही डायरेक्ट विद्यापीठात जावा, बोर्डात जावा, ते डॉक्युमेंट काढून आणा. आलं लक्षात? कारण हा मोका बार बार येणार नाही. तुम्हाला मार्क चांगले आहे तर डॉक्युमेंट बिलकुल क्लिअर पाहिजे. आलं लक्षात?
हा इंगळे सर, नाशिकला अगोदर DOCUMENT व्हेरिफिकेशन होणार, नंतर ग्राउंड परिपत्रक आले आहे, बरोबर आहे. पहिले नाशिकलाच काय, सगळे ऑल महाराष्ट्रामध्ये पहिले DOCUMENT व्हेरिफिकेशन आहे. पण याचा अर्थ असा नाही की बा की तुम्हाला मेसेज देऊन तुम्हाला 8-10 दिवसानंतर ग्राउंड होणार आहे. आलं लक्षात? ग्राउंड त्या दिवशी दुपारून किंवा दुसऱ्या दिवशी ग्राउंड होऊन जाईल तुमचं. आता एवढा वेळ नाही आहे. आलं? हे माझं वैयक्तिक मत आहे, मी जी इन्फॉर्मेशन घेतली त्याच्या हिशोबाने म्हणत आहे. तुम्हाला बाकी कोणा सांगितलं असेल ते तुम्हाला माहित आहे. प्लीज मला कॉल करू नका, माझं लाईव्ह सेशन चालू आहे, मला बार बार कॉल करत आहे, तुम्ही कॉल करू नका, मी कोणाचा फोन उचलू शकत नाही, प्लीज. आलं लक्षात? बघा आलाच कॉल. प्लीज तुम्ही कॉल करू नका, तुम्ही कॉल करून बघा विद्यार्थी मित्रांनो, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की मला कोणी कॉल करू नका, मी तुम्हाला रिप्लाय देऊ शकत नाही. आलं लक्षात? प्रवेशपत्र आणि हॉल तिकीट बद्दल, हॉल तिकीट तुमच्याकडे असेल ना, भरपूर आहे. आलं लक्षात? रोहन जाधव, टीसी नसेल तर चालेल का? टीसी का नाही तुमच्याकडे? टीसी पाहिजे ना. आलं लक्षात? नॉर्मल सेफ काय स्कोअर, नागपूर ग्राउंड कधी होईल? बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं अमरावतीचं आलं परिपत्रक, प्रत्येकाचं परिपत्रक, तुम्ही गडबड करू नका. बरं, माझं म्हणणं आहे तुम्ही बाहेरच्या गोष्टीचा जास्त विचार करा, स्वतःच्या ग्राउंडवर लक्ष वेळ करूया ना. सगळं तुम्हाला माहिती आहे, तुमची प्रॅक्टिस सकाळची आहे, संध्याकाळची आहे, तुमचं ग्राउंड 100%. प्लीज मला तुम्ही कॉल करू नका. बघा मला बाबा, बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं ग्राउंड दुपारच होणार. तुम्ही असं समजा की बा सकाळी ग्राउंड आलं किंवा संध्याकाळी ग्राउंड आलं तर तुम्हाला तुमची प्रॅक्टिस सकाळ संध्याकाळची आहे, तर हे बोनस समजा, बोनस. आलं लक्षात? परंतु तुमचं 100% ग्राउंड दुपार होणार आहे, 12 वाजता, 1 वाजता, 2 वाजता, 3 वाजता, 4 वाजता. अशा गोष्टीला तुम्ही टक्कर द्यायला तयार राहा. आणि राहिला विषय तो प्रॉब्लेम येते ना, टायमिंग तुमचा जास्त येणार तर तुमचा थोडी जास्त येणार, सर्व विद्यार्थ्यांना जास्त येणार आहे, त्यामुळे तुम्हाला काय घाबरण्याची गरज आहे. परंतु सगळ्यात जास्त जो प्रॉब्लेम आहे तुमच्याकडे की टीसी नाही आहे, कोणाकडे मार्कशीट नाही आहे, कुणाकडं <clears throat> जन्माचा दाखला नाही आहे, कोणाकडे व्हॅलिडिटी नाही आहे, ह्या गोष्टी तुम्ही दूर करा. या गोष्टीमुळे तुम्हाला हातोहात वापस केला जाईल. आलं लक्षात? हातोहात बिलकुल. बाकी तुमच्यावर डिपेंड करते. सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांचं स्पेलिंग मिस्टेक आहे, ते स्पेलिंग मिस्टेक तुम्ही दूर करा. आणि जर प्लीज मला तुम्ही चालू याच्यामध्ये कॉल करू नका, मला किती कॉल येत आहेत मी तुम्हाला सांगून सुद्धा तुम्ही ऐकत नाही, बार बार कॉल करता. हा लक्षात? माझा मेन मकसद होता आज की विद्यार्थी मित्रांनो माझे चालेल. बघा मी तुम्हाला सांगून सुद्धा मला बार बार कॉल येत आहे, त्यामुळे माझं खूप डिस्टर्ब होत आहे. आलं लक्षात? सर मेरिट बद्दल सांगा. मेरिट हे तुमच्या तुमच्या मेरिट बद्दल तर मी सांगतोच, परंतु मेरिट हे तुमच्या फिजिकलवर डिपेंड राहील. आता तुमचं फिजिकल मला थोडी माहित आहे काय आहे ते. हा तुषार, तुमचं फिजिकल मला माहित आहे का काय आहे?
सर्वांना याच्यामुळे वाढणार आहे की ते अचानक ग्राउंडचा विषय तुमचा सर्वांचं टायमिंग वाढून जाणार आहे आणि ग्राउंडचं टायमिंग वाढल्यानंतर कट ऑफ हा 155च्या वर न जाता त्याच्या खाली पण घसरू शकतो. कारण हे सर्वच विद्यार्थ्यांसोबत होणार आहे, काय स्पेशल आपलं ग्राउंड थोडी दुपारून होणार आहे. हा काय I card म्हणजे हेच रे पोरांनो, प्रवेशपत्र आपण जे येतं आपल्याला हॉल तिकीट. आता प्रत्येकाची भाषा वेगवेगळी आहे. तुषार, होऊन जाईन, तुम्ही जास्त घाबरू नका. मला हे समजत नाही की तुम्ही स्वतःच्या ग्राउंडवर लक्ष द्या. जर 60 आहे तर कोशिश करा <clears throat> 70चं आलं पाहिजे, 70चं 80चं आलं पाहिजे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रॉब्लेम 100% येणार आहे, याच्यामध्ये काही डाऊट नाही. कुठला प्रॉब्लेम? टायमिंगचा. तुमचं दुपारून ग्राउंड होणार आहे. दुपारून म्हणजे 1 वाजता, 2 वाजता, 3 वाजता, त्या गोष्टीसाठी तुम्ही तयार राहा. जर तुम्ही तयार नसाल बी तर हीच कंडिशन सर्व सेम विद्यार्थ्यांची असेल, त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका. <clears throat> जन्म दाखला नाही, बरं जन्म दाखला का नाही? जन्म दाखला तर प्रत्येकाचा मिळते. हा, बाय चान्स जर समजा तुम्हाला विचारलं जन्म दाखला निकालो, जन्म दाखला नाही तुमचा, तर मग तुम्ही काय म्हणता, नाही ऑप्शन मध्ये हे घ्या. बघा, तिथल्या अधिकारावर भरपूर गोष्टी डिपेंड आहेत, तुम्ही काहीच करू शकणार नाही. त्या अधिकाऱ्यांनी जर म्हटलं एक पण स्पेलिंग मिस्टेक चालणार नाही, बाकी आउट, तर तुम्हाला चुपचाप बॅग उचलून बाहेर निघावं लागेल. त्यामुळे तुम्ही आताच करा ना. हा, बोनाफाईड चालेल, आलं लक्षात अमित? बोनाफाईड चालेल, ज्यांच्याकडे बोनाफाईड चालेल. पण कसं काही ना काही तुमच्याकडे ऑप्शन असलं पाहिजे. तुम्ही जर म्हटलं नाही माझं स्पेलिंग मिस्टेक आहे, दुरुस्त नाही आहे, तुम्हाला ते अपात्र करतील. त्यामध्ये तुमचं ओरिजिनल TC नाही आहे, हे नाही आहे, अपात्र करतील. जे जे डॉक्युमेंट तुमच्या काही काही पोरांकडे सर्व डुप्लिकेट आहे, असं कसं काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कशाला म्हणतात? ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत का नाही त्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणतात. जर ते नसतील तर तुम्हाला 100% अपात्र केला जाईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात जास्त घोटाळा आहे तुमच्या स्पेलिंग मिस्टेकमध्ये, जन्मतारीखमध्ये. हे माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की हे जास्तीत जास्त विद्यार्थी हे क्लिअर करा. आलं लक्षात? आणि मला नाही वाटत बघ की माझे कोणी विद्यार्थी त्यानंतर लगेच ग्राउंड आहे, काही काही विद्यार्थ्यांना त्याच दिवशी ग्राउंड राहील, काही विद्यार्थ्यांना दुसऱ्या दिवशी राहील. तर त्या गोष्टीला तुम्ही तयार आहे. आता सध्या जेवढे दिवस बाकी आहेत तर दुपारची प्रॅक्टिस करा. 1 वाजता, 2 वाजता, 3 वाजता, 4 वाजेपर्यंत प्रॅक्टिस करा. म्हणजे कमीत कमी तुम्हाला तसल्ली तर होईल. तुमचं ग्राउंड जर 3 वाजता आलं तर तुम्ही त्याला टक्कर द्या. आता तुमचं ग्राउंड जर आलं 2 वाजता, तुम्ही पहिलेच घाबरले, म्हणजे लढाईच्या पहिलेच हार. तुषार, thank you. तर कसं माहिती का, आपली पहिली गोष्ट लढाई करू नका, प्रत्येक गोष्टीतून तुम्ही सज्ज राहा. आलं लक्षात? जर तुम्ही 2-4 वेळ दुपारून धावले ना तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार. मला जोपर्यंत ग्राउंड होत नाही तोपर्यंत जास्तीत जास्त आहे. हे प्लीज मला कॉल कोणा मला खूप कॉल करत आहे, मी नंबर तर मला कॉल करू नका. तर जास्तीत जास्त पाणी, 4-5 लिटर पाणी तुम्ही पेलेच पाहिजे जोपर्यंत, कारण मी याच्यामुळे म्हणतो की तुमचं दुपारचं ग्राउंड आहे, अंगातून पाणी भरपूर निघून जाईल तुमच्या, तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. जास्तीत जास्त पाणी प्या आणि थोडं एक्स्ट्रा डाएट वाढवा, कारण दुपारून खूप ताकद लागते रे मित्रांनो, मला माहित आहे भरपूर ताकद लागते. परंतु अशा चक्करमध्ये ग्राउंड सोडू नका बरं. तर तुम्ही म्हणता नाही नाही आता तर माझा जीव लयच कालो कालो करत आहे आणि मला उलट्या येतात, चक्कर येतात, तर अशानं ग्राउंड सोडून थांबून जासान. ग्राउंड थांबू नका. तुमची जे कंडिशन आहे ते सगळ्यांचीच कंडिशन आहे. जो थांबला तो संपला, थांबायचं नाही. आलं लक्षात? फक्त झेरॉक्स चालणार नाही. आलं लक्षात? तुम्हाला ओरिजिनल DOCUMENT असणं गरजेचं आहे. आलं लक्षात? तर त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आज मला भरपूर मेसेज आले होते, म्हणजे फोन रिसिव्ह करायला पण मला परेशानी वाटत होती, एवढे फोन होते. जास्तीत जास्त स्पेलिंग मिस्टेक होते. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. तर मला माहित आहे की बाकी जो दुपारचा टायमिंग आहे खूप भयानक टायमिंग आहे, तुम्हाला त्रास होणारच. फक्त माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, कोणीही ग्राउंड सोडणार नाही. राहिला विषय जे स्पेलिंग मिस्टेक आहे ते मिस्टेक क्लिअर होते. बघा आता तुम्ही म्हणता आता कसं करा मग, ते कोणाला भेटा, एवढा माझ्याकडे वेळ नसते. ते तुमच्यावर डिपेंड करते की तुम्हाला कोणाला भेटायचं आणि कोणाला नाही. तर नाहीतर याचा अर्थ बघ, आता काही पोरांनी मला काय म्हटलं माहिती आहे का, सर ते पाना मग काही जुगाड होत असेल तर सांगा. आता माझं तेच काम राहिलं का कशाचं स्पेलिंग मिस्टेकचं? हा तुमचा विषय आहे मित्रांनो, फालतू गोष्टीला वेळ गमावू नका. आपलं स्पेलिंग मिस्टेक जे आहे ते क्लिअर ठेवा आणि कारण जातील हे हा माझा शब्द आहे तुम्हाला. आलं लक्षात? तर विद्यार्थी मित्रांनो, कसं आहे, आपण जास्तीत जास्त बोलत गेलो तर हा व्हिडिओ वाढत जाते आणि मला नाही वाटत की आता हा सर्व विषय तुमच्या मेन माझं सांगण्याचं तात्पर्य होतं, ज्या ज्या मिस्टेक तुमच्याकडे आहेत त्या पूर्ण क्लिअर करायची कोशिश करा. जास्तीत जास्त विद्यार्थी DOCUMENT मध्ये फेल करू शकतात. राहिला विषय याचा ग्राउंडचा दुपारचा, हा तुमचाच विषय नाही, सर्वच विद्यार्थ्यांचा आहे. टायमिंग बघा, हा माणूस मला बार बार कॉल करत आहे. तर जे तुमच्यासोबत होत आहे ते इतर सर्व विद्यार्थ्यांसोबत होत आहे, त्यामुळे घाबरायची गरज नाही. जास्तीत जास्त पाणी प्यायची कोशिश करा आणि थोडं फ्रूट वगैरे, ड्राय फ्रूट घ्यायची कोशिश करा. आता ज्यांच्या जे गरीब विद्यार्थी आहेत माझ्यासारखे ते तर घेऊ शकत नाही. एक विद्यार्थी मला बार बार कॉल करताय, मी त्यांच्यासोबत नंतर बोलीन, पण प्लीज मला तुम्ही आता कॉल करू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, माझा मेन सांगायचं तात्पर्य होतं की तुम्ही छोट्याशा गोष्टीमुळे रिजेक्ट होऊ नका. तुम्ही खूप तुमच्या स्वप्नांना बाहेर आलेली आहे, बस थोडाच वेळ बाकी आहे. आई वडिलांना खूप मोठ्या अपेक्षा आहे, तर थोडीशी आतापर्यंत मेहनत केली तर थोडी जास्त करा, थोडं लक्ष घाला आणि आपले DOCUMENT clear ठेवा. राहिला विषय ग्राउंडला घाबरू नका. बाकी या 15 दिवसात तुम्हाला काय खायचं, काय प्यायचं आणि कसं काय करायचं यासाठी मी तुम्हाला नक्कीच दुसरा व्हिडिओ तयार करणार आहे. जर माझे विचार तुम्हाला व्यवस्थित वाटले तर माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांमध्ये शेअर करा. जर व्यवस्थित वाटलं तर लाईक करा, जर व्यवस्थित वाटलं नाही तर करू नका. Thank you. Jai Hind.